एक स्त्री म्हणून आजचा हा व्हिडिओ बरं का, या सात आठ मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मला काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करायच्या आहेत. जसं की मी मागे शेअर केलं होतं की माझ्या पिरियडचा इश्यू आहे आणि मी होमिओपॅथी घेत होते, पण बालीवरून परत आल्यानंतर जो काही माझा प्रॉब्लेम झाला पिरियडचा, म्हणजे यावेळेला पिरियड्स थांबले नाहीत पंधरा दिवस, तर मी पुन्हा गायनेकोलॉजिस्टची अपॉइंटमेंट घेतली. आणि तशा मला बऱ्याचशा कॉमेंट आल्या की ताई तू अंगावर काढू नको आणि तू डॉक्टरांच्याकडे जा. तर हो, मी नेहमीच डॉक्टरांना दाखवणं प्रेफर करते, नाही मी अंगावर काढत. दहा महिने मला बिलकुल इश्यू नव्हता म्हणून मी होमिओपॅथी कंटिन्यू घेत राहिले. पण दहा महिन्यानंतर जेव्हा अकराव्या महिन्यात हा प्रॉब्लेम झाला, मी लगेचच गायनेकोलॉजिस्टची अपॉइंटमेंट घेतलेली आहे, जी मला आजची म्हणजेच अठ्ठावीस ऑगस्टची मिळालेली होती. तर मी जातीये मॅडमकडे, डॉक्टर अनुराधा वाकणकर, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल यांच्याकडे माझी ट्रीटमेंट सुरू आहे. आणि गेली बरीच वर्ष, म्हणजे बरीच वर्ष म्हणजे मी दोन हजार बावीसपासून I think त्यांच्याकडे ट्रीटमेंट घेते आहे. आणि त्या अगोदर मी त्याच हॉस्पिटलमधल्या एका वेगळ्या गायनेकोलॉजिस्टकडे जात होते. तर चला, मला काही महत्त्वाच्या गोष्टी आज मॅडमनी सांगितल्या, त्या मला या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत शेअर करायच्या आहेत. त्या अगोदर सकाळी जेवणामध्ये म्हणजेच तुम्ही पाहिलं की मी ब्रेकफास्ट नाहीच बनवला, डायरेक्ट जेवण बनवलं. कारण खरंच काल बाप्पा आगमन आणि बाकी सगळं म्हणजे जे काही सेलिब्रेशन असतं त्यामुळे खूप थकायला झालेलं होतं. दुसऱ्या दिवशी उठताना त्या तो दिवस खूप मजेत गेला, म्हणून आज लेट उठलो आम्ही आणि ब्रेकफास्टच्या ऐवजी डायरेक्ट स्वयंपाकच बनवला. मुगाची उसळ आणि चपाती, हाय प्रोटीनवाला हा नाश्ताही असणार आहे आणि जेवणही असणार आहे. जेवण झालंय करून आणि छानपैकी आवरून घेतलंय. आता देवाची आरती करायची, देवपूजा करायची आणि लगेचच निघायचं. अपॉइंटमेंट साडे अकराची आहे. आम्ही मेट्रोने जाणं प्रेफर करतो. जेव्हापासून मेट्रो सुरू झाली आहे कार घेऊन आम्ही जात नाही बिलकुल. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी काल मी छोटं मंगळसूत्र काढलं आणि एक चोकर घातला होता, त्यामुळं आत्ता मी दाखवते इथे की मी मंगळसूत्र घालायलाच विसरली आहे. आणि आहो ना, बाकी सगळी फॅशन चालते पण कंपल्सरी मंगळसूत्र माझ्या गळ्यात लागतं त्यांना, भारी आहेत ना. तर मी हेच इथे सांगत होते, पण खूप लिफ्टचा आवाज येत होता म्हणून तो आवाज मी म्यूट केला आणि इथे व्हॉइस ओव्हर करते. कसा ना गळा असा वेगळाच दिसतोय.
रिक्षाने निघालोय आम्ही,
येते रिक्षा येते.
कारण जेव्हापासून मेट्रो आली आहे तेव्हापासून आम्ही कार घेऊन जायचं बंद केलंय.
किती ट्रॅफिक असेल आज
कटकटच नाही ना.
आणि पार्किंगचा प्रॉब्लेम.
यांच्या आईला सुद्धा मी अशाच पद्धतीनं मेट्रोने घेऊन जाते. काय थोडा थोडा तर व्हायला लागलाय चेहऱ्याचा.
झालाय.
मी मनामध्ये विचार करतच जात होते की मी खूप दिवसांनी मॅडमना भेटायला जाते आहे आणि आता मला पुन्हा काय काय टेस्ट कराव्या लागणार आहेत हे मला पहिलंच माहिती होतं, अंदाज होता मला. दोन हजार एकोणीसमध्ये मी पॅप्समियर आणि एच पी व्हीची टेस्ट केलेली होती. त्यानंतर ती झालेली नव्हती, कारण दोन हजार बावीसमध्ये जानेवारीमध्ये माझी बायोप्सीसुद्धा झालेली आहे. आणि हे मी बऱ्याच वेळा शेअर केलं आहे तुमच्यासोबत, पण तरीसुद्धा मला कॉमेंट येतात की ताई हे हलक्यावरी घेऊ नको. तर मलाही तुम्हाला हेच सांगायचं आहे की पिरियड्सचा इश्यू ज्या ज्या लेडीजना आहे त्यांनी प्लीज हलक्यावरी घेऊ नका. आणि मी नाही घेत हलक्यावरी, माझ्या वेळोवेळी टेस्ट होत आहेत. एकोणीसमध्ये पॅप्समियर झाली होती, त्यानंतर बावीसमध्ये बायोप्सी झाली होती आणि त्यामुळं पुन्हा मला लगेच पॅप्समियर करावी लागली नव्हती. त्यामुळे मी हा विचार केलाच होता की आज माझी पॅप्समियर होईल आणि पुढे बघूयाच काय झालंय.
माझ्यासोबत आहोंना बसवलेलं आहे. माझ्याकडे पण आहे. नंबर आहेत आज खूप सारे आणि मॅडम आहेत ओटी मध्ये.
दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या आवारातलं हे मंगेशाचं टेम्पल मला खूप आवडतं. मी जेव्हा केव्हा येते ना या मंगेशाचं दर्शन हमखास घेते, त्याशिवाय नाही जात. ॲक्च्युली हे इथं सारं शूट करायला अलाउड नाही आहे बरं का, तरी मी हे केलं आहे.
सकाळी खाऊन आलेल्याचे फायदे. दोन वाजून अकरा मिनिटं होत आहेत आणि आता आम्ही रिटर्न निघालोय, ऑटोमध्ये आहोत अजून. आणि आता पोहोचणार, मग जेवणार, काहीतरी खाऊया का? आणि काय काय सांगितलं मॅडमनी किंवा काय आता टेस्ट वगैरे दिल्या आहेत हे सगळं मी डिटेलमध्ये सांगते. आणि खूप एक महत्त्वाची माहिती मला शेअर करायची आहे, तर बोलूया आपण. घरी गेल्यानंतर निवांत मी सांगेन, जे आपल्या प्रत्येक स्त्रीसाठी गरजेचं आहे असं काहीतरी मला मॅडमनी सांगितलंय. तर आणि मी हेही सांगितलंय मॅडमना, म्हणजे डॉक्टरांना, की मी ब्लॉगर आहे आणि मी काय सांगू शकते माझ्या मैत्रिणींना. तर मला त्यांनी आवर्जून सांगितलंय की या विषयावरती हे बोल म्हणून, तर मी ते बोलणार आहे. हा, चला मग भेटू घरी गेल्यावर किंवा काही आधेमध्ये. इथं पण खायला आहे रे, पण आता इथून उतरायचं आणि जाऊ दे.
माझ्या डॉक्टर ओ टीमध्ये होते मी जेव्हा गेले तेव्हा, त्यामुळं आज खूप वेळ गेला. अदरवाईज एवढा वेळ नाही जात आमचा दीनानाथला. आम्ही दुपारी साडेबारा एकपर्यंत घरीसुद्धा पोहोचतो.
आता वाजतायत पावणे सात. आम्ही आलो घरी, छान आराम केला. आणि होतं ना असं की कारची सवय असते आणि मग कधीतरी आपण असं बसनी किंवा मेट्रोनी गेलो. आणि खरं तर तिथे ना हॉस्पिटलमध्ये वेटिंगला बसून बसूनच एवढा कंटाळा आला होता ना की आल्या आल्या पटकन चपाती भाजी खाल्ली आणि
ताणून दिली, झोपलो. आता उठली आहे मी थोड्या वेळापूर्वी, थोडंसं एडिटिंगचं काम केलं. म्हटलं दोन दिवस झाला आपला व्हिडिओ आलेला नाही आहे, तर उद्या एक छानसा मोटिवेशनल व्हिडिओ पोस्ट करणार आहे. आता अर्थातच हा व्हिडिओ ज्या दिवशी बघणार आहे तोपर्यंत तो आलेला असणार आहे. बरं, आता दिवे लागण्याची वेळ आहे. छानपैकी सगळ्या घरभर दिवे लागणार आहेत आता दिवाळीसारखे, लिटरली दिवाळीसारखे. आणि मी घर कसं फुलांनी छान सल सजवलं, इतकं भारी वाटते. माझे बाप्पा बघा पाठीमागे, भारी ना, एकदमच भारी. म्हणजे ऑटोमॅटिकच त्यांना बघून असं ना मन प्रसन्न व्हायला होतंय. आणि अर्थातच सगळ्यांची तीच अवस्था असणार आहे. चला दिवे लावून घेऊया. खाली आज म्युझिकल चेअरचा कार्यक्रम असणार आहे, पण मी असा विचार करतेय की नाही जाणार आहे मी, कारण प्रायोरिटी वाईजची जी माझी कामं आहेत ना ती मला करायची आहेत, त्यामुळे मी आज स्किप करते खाली आरतीला जाणं. आता इथेच दिवे लावून इथली आरती करून घेणार आहे आणि मस्त खिचडी भात करायचा प्लॅनिंग आहे, कारण अजूनही दोन अडीच चपात्या आणि भाजी, मुगाची भाजी ती शिल्लक आहे, त्यामुळे आत्ता फक्त खिचडी भात बनणार आहे. तर चला इथून पुढचाही सारा vlog बघा, कंटिन्यू बघा. चलो.
मी इतकी थकले होते ना की अवतारही माझा सरळ नव्हता आणि जे काही मी ठरवलं होतं की बसून निवांत बोलायचं की डॉक्टरांनी मला काय काय सांगितलं आहे ते काही रेकॉर्ड करणं झालं नाही, म्हणून आत्ता मी बोलते आहे तुमच्याशी की मी जसं म्हटलं होतं ना तसं मॅडम बोलल्याच की तुझी पॅप्समियर आता ड्यू आहे आणि आपण आता घेतोय लगेच सॅम्पल. तर माझं Pap smear plus H P V टेस्टिंगसाठी sample घेतलं गेलं लगेचच आणि मला चार पाच दिवसांनी तो रिपोर्ट मिळणार आहे. बरं, माझ्या काही क्वेरीज होत्या की एच पी व्हीची व्हॅक्सिन घेऊ शकतो का मॅडम, आणि काही डॉक्टर वयाच्या पंचेचाळीसपर्यंत घेतलेली व्हॅक्सिन चालते असं सांगतात, तर हे मी क्लिअरली विचारलं त्यांना. तर मॅडमनी सांगितलं की नाही, हे ही व्हॅक्सिन आत्ता काहीही कामाची नाही आणि म्हणजेच माझ्या वयाच्या लेडीजनी किंवा माझ्यापेक्षा कमी वयाच्या लेडीजनीसुद्धा ही व्हॅक्सिन आता घेणं गरजेचं नाही. ती कधी घ्यायची असते तर बिफोर मॅरेज, म्हणजेच बिफोर एनी सेक्शुअल ॲक्टिव्हिटी ती व्हॅक्सिन घेणं खूप गरजेची असते. जर तुमच्या घरीही तरुण मुली असतील ज्यांची लग्न अजून व्हायची आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही एकदा तुमच्या गायनेकोलॉजिस्टना भेटा आणि ही एच पी व्हीची जी काही व्हॅक्सिन आहे ती अवश्य घ्या असं मी म्हणेन. याच्यापासून खूप सारे फायदे आहेत पुढे जाऊन. बरं, पॅप्समियर कोणी कोणी करणं गरजेचं आहे तर नॉर्मल स्त्रियांनी पाच वर्षातून एकदा पॅप्समियर करायला हवी आणि त्या रिपोर्टवर ठरतं की पुढची पॅप्समियर किती वर्षांनी करायची असं मला सांगण्यात आलं आहे. तर माझा रिपोर्ट जेव्हा येईल तेव्हा मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आता मला पुन्हा एक सोनोग्राफी करून फॉलोअपसाठी बोलवलं आहे. पॅप्समियर किंवा एच पी व्ही टेस्टिंग किंवा मॅमोग्राफी ही का, कोणी, कधी, कशी करायची याची सगळी माहिती तुम्ही तुमच्या गायनेकोलॉजिस्टना भेटा आणि विचारून घ्या, कारण ती खूप गरजेची आहे माहिती. सध्या महिलांमध्ये वेगवेगळ्या कॅन्सरचं प्रमाण खरंच खूप वाढतं आहे आणि मी त्यातली तज्ज्ञ नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला डिटेल त्याच्याबद्दल इथे नाही सांगू शकत आणि ते बरं नाही सांगणं. तुम्ही तुमच्या डॉक्टरांना कन्सल्ट करू शकता. मला असं वाटतं प्रत्येक स्त्रीनं ही काळजी घ्यायला हवी आणि ही माहिती तिला असायला हवी की कोणत्या टेस्ट कधी करायला हव्यात आणि का करायला हव्यात. स्वतःच्या हेल्थला निग्लेक्ट नका करू आणि मीही नाही करत. चला, ही माहिती कशी वाटली किंवा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मात्र नक्की सांगा. अजून काही माहिती मी येणाऱ्या व्लॉग्समधून नक्की तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून माझ्यासारख्या स्त्रियांना नक्कीच याचा फायदा होईल. बाय, उद्या भेटू पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Love you all, bye.